एक मंदिर होतं नदीकाठाला आणि खूप असा पाऊस पडत होता, पाणी वाढत होतं. पाणी मंदिरात आलं, पुजारी पूजा करत बसला होता. एक गावकरी पळत पळत आला आणि म्हटला, पुजारी पाणी मंदिरात यायला लागले, तुम्हाला मी सुरक्षित ठिकाणी नेतो, चला. तर तो काय म्हटला, नको, मी पूजा करायला लागले देवाची, म्हटला, देव मला वाचवील, जातो म्हटला. तो परत गेला. पाणी खूपच वाढलं, हा पुजारी स्लॅबवर जाऊन बसला. तिकडून एक नाव आली, नावाडी वलवेत वलत असं नाव जवळ आला आणि म्हटलं, अहो पुजारीजी तुम्ही अडचणीत आहे, तुम्हाला मी नावेत घेतो, सुरक्षित ठिकाणी नेतो. तो काय म्हणतोय, जा तू म्हटलं, मी देवाची पूजा करतोय, देव मला वाचवेल, जा तू म्हटला. गेला निघून तो पण. मग हा मंदिराच्या शिखरावर जाऊन बसला, कारण पाणी वाढायलाच लागले. शिखरावर जाऊन बसला. तिकडून एक हेलिकॉप्टर आलं, त्यांनी शिडी सोडली खाली आणि म्हटले की पुजारीजी शिडीला धरून वर या, तुम्हाला आम्ही सुरक्षित ठिकाणी नेतो, तुम्ही जा म्हटला, मी देवाची पूजा करायला, देव वाचवेल मला, जा. गेलं ते निघून. पाणी वाढलं, हा बुडला, मेला, वरती गेला स्वर्गात आणि देवाला म्हणला, देवा मी तुझी भक्ती करतोय आणि तू मला वाचवायला आला नाहीस. देव म्हटला, मी 3 वेळा आलो होतो, 3 वेळा आलो होतो. एकदा मी गावकरी बनून आलो, एकदा नावाडी बनून आलो, एकदा हेलिकॉप्टर घेऊन आलो तुझ्यासाठी, पण देवा तू तू होतास, मी तुला ओळखलं नाही म्हणला. तुझी किती रूपं आहेत? कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे.